छत्रपती संभाजीनगर शहरात बदलापूर येथील शाळकरी मुलींवर अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीने शनिवारी क्रांती चौकात 1.5 तास मूक निदर्शनं करण्यात आले. तोंडाला काळ्या पट्ट्या लावून आणि काळे कपडे घालून सहभागी झालेल्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी महायुतीचे काळे कारनामे, स्त्री रक्षणाची आस धरा नाहीतर खुर्ची खाली करा, नराधमांना फाशी देणारा कायदा करा अशा घोषणांचे फलक हातात घेऊन सरकारचं लक्ष वेधलं.
बदलापूर येथील दोन अल्पवयीन मुलींवर शाळेतच तेथील कर्मचाऱ्यांना अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली. तेव्हापासून या घटनेबद्दल जनसामान्यांचा संताप व्यक्त करत आहे. या घटनेवर शाळा प्रशासन आणि पोलिसांच्या संशयास्पद भूमिकेबद्दल सर्व स्तरातून निषेध व्यक्त करण्यात येतोय. या पार्श्वभूमीवर पीडितांना न्याय मिळायला हवा, यासाठी आरोपीवर कडक कारवाई करा या मागणीसाठी महाविकास आघाडीच्या वतीने शनिवारी maharashtra बंदची हाक दिली होती. मात्र न्यायालयाने बंद करण्यास मनाईचे आदेश दिले. यासोबतच महायुतीचे काळे कारनामे लिहिलेले काळे बलून आणले होते. आंदोलनाच्या हातातील फलकावर महिलांवर अत्याचार करणाऱ्या नराधमांना आणि पाठीशी घालणाऱ्या शिक्षा झालीच पाहिजे, स्त्री रक्षणाची आस धरा नाहीतर खुर्ची खाली करा, माय भगिनींना शब्दाचा वायदा नको, नराधमांना फाशी देणारा कायदा हवा अशी मागणी या फलकातून करण्यात आली होती. या आंदोलनात शिवसेनेचे नेते तथा विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आमदार अंबादास दानवे, महानगर प्रमुख राजू वैद्य, माजी महापौर नंदकुमार घोडेले, शहर प्रमुख बाळासाहेब थोरात, दिग्विजय शेरखाने, संतोष खडके, ज्ञानेश्वर डांगे आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.